नमस्कार नागपूर, आपल्या समोर आहे Awaz Vidarbha Nagpur न्यूज. आम्ही आलो आहे तुमच्यासाठी दैनंदिन बातम्या घेऊन. भारतीय किसान युनियन संघटना ही संघटना शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी व समस्यांवर काम करणारी महाराष्ट्रात एकमेव संघटना आहे. 25 सप्टेंबरला संघटनेची बैठक झाली. त्यावर शेतकऱ्यांवर येणाऱ्या समस्यांवर कसे काम करता येईल यावर चर्चा करण्यात आली. यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांसोबत सर्व टीम हुडकेश्वर पोलीस स्टेशनला नवीन पोलीस निरीक्षक यांना भेट दिली. दैनंदिनी बातम्या बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि महाराष्ट्राचे महिला अध्यक्ष मी आहेत व अध्यक्ष प्रशांतजी आणि पॅरेंट बॉडीचे अध्यक्ष पाटील सर आहेत. ते काही कारणामुळे त्यांच्या परिवारात डेथ झाले असल्यामुळे ते बाहेरगावला गेले आहेत. ते 3 दिवस येणार नाही आहेत. अध्यक्ष जेव्हा नसतात तेव्हा सचिवांचं काम असतात, तर ते अध्यक्षांचं काम सचिव सांभाळतात. त्यामुळे आज प्रधान साहेबांनी त्यांचं भार स्वीकारलं आणि आपण किसानांचे प्रश्न सोडवतो, आपण शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतो.
आज येताना एक व्यक्ती मिळाला, सर्वसामान्य माणूस. त्याच्या घरी फक्त सामान्य माणूस, एक TV, एक फ्रीज आणि वॉशिंग मशीन पण नाही, दोन तीन लाईट आणि बाकी जे काही उपकरणं असेल ते. तर त्याला ताई महिन्याचं बिल, दर महिन्याचं बिल 7 ते 8 हजार येऊन राहिलं. तो बिचारा त्रस्त आहे. सर म्हणे, एवढं बिल येत आहे म्हणे, काय करू म्हणे.
नमस्कार.
तर असे अनेक प्रॉब्लेम्स आपल्या समाजामध्ये आहे. आपल्याला त्याच्याकडे पण विचार करायचा आहे. आज घरोघरी बघाल तर महिलांना रोजगार मिळत नाही. आज जर पुरुष धावपळ करत आहे तर त्याच्या पाठोमाग किंवा खांद्याला खांदा देऊन आज महिला पण सक्षम आहे ना. तर महिला सक्षमीकरण, सशक्तीकरण हे पण आपल्याला बघायचं. आज जर तिला आपण रोजगार देऊ शकलो, उद्योगधंदा जर तिच्यासाठी आपण तयार करू शकलो, तर एक फॅमिली सुदृढ बनेल. आज तिची फॅमिली सुदृढ झाली तर समाज सुदृढ होईल.
इच्छा होती, भाऊ, असं असं संघटन आहे म्हणे. म्हटलं, बघा, मी सगळ्या राजकीय पार्टीसोबत जुळलो आहे आणि मला कोणाचा झेंडा खांद्यावर उचलायचा नाही आहे. नाही नाही म्हणे, राजकीय पार्टीसोबत काही घेणं देणं नाही, आपलं एक शेतकऱ्यासाठी संघटन आहे म्हणे. म्हटलं, ठीक आहे, चांगलं आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी माझी निवड केली, त्याच्याबद्दल धन्यवाद.
आणि समोरचा विषय असा आहे, तुम्ही संघटन तयार केलं, आपले काही लोक कोण्या काटोल तालुक्यात, अकोलामध्ये, अमरावतीमध्ये मोर्चा घेऊन गेले, पोलीस स्टेशनवर गेले, त्याच्या पाठीशी तुम्ही सगळे ताकदीनं उभे राहिले पाहिजे. आपला माणूस कुठे या शासनाच्या विरोधातच राहते हे सगळं मोर्चे, आंदोलन, अमकं टमकं जे काही आहे ते, हां, तर तो अटकला तर त्यासाठी पूर्ण संघटन धावून आलं पाहिजे. अशी तुमची युनियन पण पाहिजे,
तो कधीच कुठेही कमजोर पडणार नाही, कधीच नाही.
हेच माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे. आणि आता इथून इकडे आपण चांगल्या कार्याला सुरुवात करू. शेतकरी कसा चांगला होईल, कसा सुजलाम सुफलाम होईल, याच्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि